नाचो कीर्तनाच्या रंगी भाग क्रमांक सात आपण पाहत आहे आणि या भागासाठी आज आपल्या माणदेश भूषण सोबत आहेत राजेश महाराज सूर्यवंशी. माण तालुक्यातील पांढरवाडी हे त्यांचं गाव आहे. त्यांचा कीर्तनकारापर्यंतचा प्रवास कसा झाला हे आता आपण खास त्यांच्याशी गप्पा मारताना जाणून घेणार आहोत.
रामकृष्ण हरी माऊली. मी सध्या भारत फोर्ज लिमिटेड कंपनीमध्ये कामाला असून एकोणीस वर्ष अजून सुद्धा मी काम करीत आहे, म्हणजे भारत फोर्ज कंपनीमध्ये कामाला आहे.
बर, माळ केव्हा घातली?
माळ मी म्हणजे लहानपणापासून आमचं सद्गुरू गणपत महाराज भोसले राजवडीकर यांच्या सहवासात मी कीर्तन, प्रवचन, श्रवण लहानपणी मला त्याची गोडी निर्माण झाली. आणि आई वडील असताना मी ज्यावेळी वडील आमचे एक्सपायर एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली आणि पहिल्या पुण्यतिथीला वडिलांच्या मी माळ घातली.
एक सांगा, मग भजन कीर्तनाकडे कसं वळाला?
मी लहानपणापासून जे बाबांच्या सहवासात सद्गुरू गणपत महाराज भोसले यांच्या सहवासात असल्यामुळं तिथं मला आवड निर्माण झाली, परमार्थाची आवड निर्माण झाली.
बरं, कीर्तन सांगायला केव्हा सुरुवात केली?
कीर्तन मी मला वाटतं चार पाच वर्षापूर्वी, पाच सहा वर्षापूर्वी मी कीर्तनाला डेअरिंगच केलं, कारण मला कीर्तनाची आवड होती. ज्यावेळी मला बारावीला प्रश्न केला होता की काय होणार, त्यावेळी सगळे लोक, पण मी म्हणलो कायच ठरवलं नाही, कारण त्यावेळी हृदयात माझ्या फक्त कीर्तन करायचं हे हे होतं आणि कीर्तन करायचं हे हृदयात असल्यामुळे मी बोलू शकलो नाही, पण अंतःकरणात कधीतरी कीर्तन करायचं हे माझ्या हृदयात होतं. आणि एक दिवस मग मी भारत पहिल्या टाटा जॉन्सनला दोन हजार पाच ला लागलो आणि तेव्हा पण आवड होती, पण आळंदीला जायला आणि पगार कमी असल्यामुळे आळंदीला जाता आलं नाही. पण मला एक चांगली सवय होती, चांगले विचार टिपून लिहायची, संत विचार, कुठे अभंग ऐकल्यानंतर तो अभंग आवडल्यानंतर ते म्हणायचा, आणि त्यामुळे मी ह्या कीर्तनाला सुरुवात केली.
पहिले कीर्तन कुठे झालं तुमचं?
माझ्या मायभूमी बारा बिघा पांढरवाडी गावात बारा बिघा वस्ती म्हणून आहे आणि या मायभूमीमध्ये मी कीर्तन घेतलं. आणि कीर्तन देतेवेळी मला अनेकांना म्हणजे काय शंका होती की ही काय पण बोलल किंवा कीर्तन जमायचं नाही किंवा ह्यो घाबरल, पण त्यावेळी मी कीर्तनाला सुरुवात केली आणि पहिला अभंग घेतला होता, आलिया भोगाशी असावे सादर, घालून या भार देवावरी. आणि मला कीर्तनाची जसजशी तारीख जवळ येत होती हृदय माझं घाबरत होतं, कारण मी पहिल्यांदा स्टेजवर बोलणार होतो. आणि मी मग आमच्या सद्गुरू गणपत महाराज भोसले यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मला फक्त म्हणले की इना घ्यायचा, रामकृष्ण हरी म्हणायचं, रूप पाहता म्हणायचं, पण मला तरी सुद्धा हे नाही. पण जेव्हा सद्गुरूच्या मुखातून एक शब्द आला की खोटं बोल पण रिटून बोल ह्या शब्दाचं माझ्या हृदयात घर केलं आणि मी कीर्तनाला सुरुवात केली. आणि दहा पंधरा मिनिटात अनेकांना वाटत होतं हे गप पडल, पण दोन तास मी पहिलं कीर्तन केलं कुठल्याही संस्थेत न जाता.
पहिलं कीर्तन तुमचं ज्यावेळेला तुमच्या मायभूमीत अर्थात पांढरवाडीमध्ये झालं तर त्या लोकांच्या काय भावना झाल्या किंवा काय प्रतिक्रिया दिल्या तुमच्याबद्दल त्यांनी?
ज्यावेळी सुभाष महाराज स्वतः माझ्या कीर्तनाच्या पाठीमागं होतं, सुभाष महाराजांनी माईक घेतला. हरिभक्त सुभाष महाराज जे पंचक्रोशीमध्ये ज्यांनी विठ्ठलाची नौका आपल्या पंचक्रोशीतच नव्हे तर महाराष्ट्रात ज्यांनी पताका विठ्ठलाच्या नामाचा जल जल्लोष साजरा केला, ते सुभाष महाराज म्हणाले की आम्ही कीर्तन संस्थेत शिकवत असताना सुद्धा पण ज्यावेळी आम्ही पहिलं कीर्तन करायला दहा मिनिटं आम्ही बोलू शकलो नाही, राजेश महाराज सूर्यवंशी यांनी उत्कृष्ट असं सुंदर असं आणि सगळ्यांचंही वाटलं नव्हतं की एवढा कीर्तन करू शकतोय, म्हणजे न काही नसतानाही साधं मोडकं तोडकं का होईना पण कीर्तन करू शकेल असं वाटत नव्हतं. पण ते दोन तास केल्यानंतर सगळ्याला कळलं की हे राजेश महाराज आता कीर्तन करू शकतो. रामकृष्ण हरी.
तर अजून एक प्रेक्षकांना प्रश्न पडलेला आहे, तुम्ही नोकरी करत आहात आणि कीर्तनही सांगत आहात, खरं तर दोन्हीचा संगम म्हणजे नोकरीतला वेळ कामामध्ये जातो, पण ज्यावेळेला कीर्तन सांगायचं असतं तो एक विषय तुमच्या पुढे असतो, पण अभ्यास कसा करताय कारण कीर्तनाला जायचं किंवा?
हा हा मी सुरुवातीला कसं आहे, मी सुरुवातीला मला चांगले विचार नोट डाऊन करायचे, अशा माझ्या दोन चार डायऱ्या सुद्धा भरलेल्या आहेत, छोट्या छोट्या डायऱ्या सुद्धा माझ्याकडं चांगले विचार, कोणाचं ऐकलेलं, श्रवण केलेलं, जसं गाथा ज्ञानेश्वरी ह्याच्यातलं थोडं थोडं वाचन आहे, त्यातलं मला आवडेल ते टिपून करून परत परत रिव्हिजन करून मी ते सुरुवात करत असतो. आणि विशेष म्हणजे मी कीर्तनकार व्हायला मी ज्या कामावर आहे, कारण तुकोबारायांचं प्रमाण आहे की कामामध्ये काम म्हणा राम राम. मी काम करीत असताना मी जरी गेट चेक करत असेल, क्वालिटी काउंटर असेंब्ली करत असेल किंवा सीएनसी मशीन चालवित असेल तरी त्या मशीन बरोबर मी बोलायचो आणि त्यातच मी कीर्तनकार खरा घडलो. खरं सद्गुरू नंतर माझे जर गुरु कोण असेल तर ते मशीन आहेत, हे रामकृष्ण आहे.
महाराज, कीर्तन म्हटलं का स्वर महत्वाचा असतो, तर तो तुम्ही स्वर कसा जुळवता?
स्वर आता ऍक्च्युअली बघितलं ना, मी कीर्तनाला सुरुवात केली त्यावेळी मला भजनातलं किंवा स्वरातलं काहीच ज्ञान नव्हतं, पण मी सारखे सारखे कीर्तन केल्यामुळे मला आता रूप पाहता म्हणा किंवा जो अभंग घ्यायचे, माझा घोगरा जरी आवाज असला स्वरातला, स्वरातलं ज्ञान नसलं तरी पण मी त्या भजनाच्या ठेक्यात आम्ही म्हणत असतो. आणि स्वर येण्यासाठी मी आता माझ्या मुलांना सुद्धा कसं आहे, माझी जडच बुद्धी म्हणायचं, कारण त्यातलं ज्ञान, कारण सात सात वर्ष आहे का नाही मुलांना शिक्षणाला स्वरच्या हे करावं लागतं. आणि त्यामध्ये आता माझ्या मुलाला मी टाकलेलं आहे आणि मुलाच्या माध्यमातून मी मुलाला गुरु करून स्वर थोडं थोडं शिकण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्यात मी रंगत आणण्याचा प्रयत्न करेल.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची
अं, तुम्ही नोकरी पण करत आहात, पुण्यासारख्या ठिकाणी नोकरी करत आहात आणि तरुण पण आहात. खरं तर दोन संगम तुमच्याकडे आहे. तरुण मुलं ज्यावेळी तुमच्या समोर कीर्तनाला बसतात आणि तुमच्याच कंपनीतले म्हणा किंवा अशी सुष्ट लोक कीर्तनाला येऊन बसतात आणि कीर्तन चालू असतं त्यावेळी तुम्हाला हे लोक दिसल्यानंतर तुम्ही काय त्यांना कीर्तनाच्या माध्यमातून सांगू शकता?
कसं आहे, नाचू कीर्तनाच्या रंगी, आपला विषयच हा नाचू कीर्तनाच्या रंगी. कारण माणसानं म्हणजे आपण कुठेही नाचतो पण परमार्थात नाचलं पाहिजे. कारण देव सुद्धा कीर्तनात असतो. देव कुठं आहे? कीर्तनात आहे. कारण नामदेव महाराज ज्यावेळी नाचू कीर्तनाचे नाचता नाचता गळाला पितांबर, सावध होई कबीरा ऐसे बोले कबीर, म्हणजे सावध होई देवा ऐसे बोले कबीर. मग त्यावेळी देवाला सावध केलं. देव हा कीर्तनात असतो. आणि ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण नारदाला सांगतात, मी तयापाशी पांडवा हरपला गिवसया जेथे नामघोष करती माझा. देव कुठं आहे? कीर्तनात आहे. का कीर्तनात आहे? कारण कीर्तनात देवाची आणि संतांची स्तुती केली जाते. आणि देव हा रूप सगुण रूपाला जर कोणी आणला असेल तर ते संतांनी. निर्गुण असणारा परमात्मा हा सगुण रूपात आणला तो म्हणजे संतांमुळे. म्हणून संतांचा आपल्यावर फार उपकार आहे. आपण जरी जीव दिला संतांना तरी आपण त्याच्यातून ऋणी होऊ शकत नाही.
महाराज, अजून एक तुमच्यासाठी प्रश्न आहे. खरं तर तुम्ही नोकरी करत आहात आणि कीर्तन सांगत आहात, त्या कीर्तनाच्या माध्यमातून तुम्हाला नक्की काय मिळतं?
हा, खऱ्या अर्थ पाहिलं, तुम्ही प्रश्न मला विचारला होता की काय मिळतं तुम्हाला, तर कसं आहे, संत विचारांमुळं मला तर आनंद मिळतोच, पण संतांचे विचार लोकांना आणि लोक त्या मार्गाकडं क्रमण करण्यासाठी मी उद्गीत करत असतो. आणि त्यामुळं मला जे विश्वातलं सगळं मोठं गिफ्ट जर काय मिळत असेल तर ते लोकांना त्या आचरणात म्हणजे वागण्यात प्रयत्न, वागण्यात म्हणजे बोलण्यापेक्षा करण्यापेक्षा माणसानं चांगलं सरळ वागावं यासाठी प्रयत्न करत असतो. मला जे विश्वातलं सर्व सुख आहे ते पैसा, बंगला, गाडी, मोटार ह्याच्यामध्ये न पाहता की सर्वांचं भलं व्हावं हा जो विचार आहे हा संताकडून मिळाला आणि तो विचार मी लोकांपर्यंत पोचवून त्यांचं सुद्धा जे नैराश्य आहे घालवण्यासाठी मी कीर्तनाची सुरुवात करतो किंवा कीर्तनातून मला हे मिळतं. रामकृष्ण.
केले कर्म त्याची भोगा जन्माले, उपजले मेले झाले किती किती आले. संसार म्हणजे काय ह्या शब्दाचा संसार माहित आहे? संसार लहान मुलं, तुम्ही लहान होता बघा, तीस चाळीस वर्षापूर्वी दहा पाच आठ वर्षाचं होतं तेव्हाचा आठवा काळ सगळ्यांनी. संसार, मी संसार या शब्दाकडे आलो आता. संसार काय हो? लहान मुलं अजून सुद्धा आता मोबाईलमुळे ते खेळत नाहीत भांडी कुंडी संसार, नवरा बायको किंवा आठवतंय का कुणाला पूर्वीच? आता मोबाईलमुळे सगळं गेलं. संसार तिथं पण कोणी हाक मारली की तो संसार काय होत होता? मोडत होता. बातुकलीच्या खेळामध्ये एक राजा एक राणी, अर्ध्या वर्षी डाव मांडला एका दुरी कहाणी. ही लहानपणी तुम्ही सांगतोय, हे पिक्चर मधलं जरी गाणं असलं तरी लहानपणी तुम्ही संसार खेळत होता. मोठं झालं, शिंग फुटली, ज्ञान आलं आणि संसार तोच संसार काय करतोय? तेजानं खेळतोय आपण. कशानं खेळतोय? तेजानं. खच्चीकरण चाललंय. मी श्रीमंत होईल का तू श्रीमंत होईल, ह्याची जिरवतो का त्याची जिरवतो. माणसानं कसं माणुसकी आणि नानाकडून माणुसकी हा धडा शिकावा. कारण धकटवाडीचं जर शान राष्ट्रपती पुरस्कृत व्यक्ती आणि समाजासाठी झटणारी व्यक्ती, त्यामुळे माणुसकी हा हृदयापासून भरलेली जर कुणाकडे असेल तर नानाकडे. एखादा मंडप असला तर झालर असली तर त्या मंडपाला शोभा येते, पण मनुष्य जन्मात आला माणुसकी नसेल तर त्याला शोभा शून्य आहे. विठ्ठल. मग असा संसार गोड वाटतोय, किती गोड वाटतोय. ज्ञानोबा माऊली वयाच्या बाराव्या वर्षी कीर्तनाला सुरुवात. चांगलं खात नाहीत पण गळ्यात माळ घालत नाही. आता मला सांगा, सुवासनेचा अधिकार मंगळसूत्रवाल्याला का बिना मंगळसूत्रवाल्याला? अय हा मंगळसूत्र एखाद्या स्त्रीच्या गळ्यामध्ये असेल ना तर त्या स्त्रीला सुवासीन म्हटलं जातं. मग तिनं किती कुंकू लावलं, किती डोर, किती दागिनं आणि किती नटापटा केला, व्यर्थ आहे, सुवासिनी होऊ शकत नाही.
रांडवी राजा संगार पैकी.
तुझं सुवासनी. आता मला सांगा, देव देव सगळ्यालाच आवडतो का नाही? प्रश्न काय होता, देव सगळ्याला आवडेल किंवा नाही? आम्ही खादाड आहे, कसं काय देव आवडेल आम्हाला? पण देव घरा आहे का घरात? आहे ना. कुणालाही देव मानण्यापेक्षा सगळ्या देवाचा बाप असणारा हा विठ्ठल आहे. आणि
माझा पंढरी
राम देवाचा हा देव, तुमचं कुठलंही सटार फटार देव असू द्या, तेहतीस कोटी देव असू द्या, संसार कोणी मजबूत केला? रावणानं केला. कोणी केला मजबूत संसार? तुम्ही आम्ही म्हणतो ते संसार कुठला? भांडी कुंडी, बायका पोरं, त्यांना लग्नाला लावणं, पोरं बिरं शिकवणं, चांगलं चांगलं पगार कमवणं, ह्याच्या त्याच्या मानकुट्या मार काय करणं, काय काय कोंबडा आणि बकऱ्याच्या मानकुट्या कापतात हो. काय काय ते प्राण्याला कापलं त्याचं पाप शुल्लक आहे, पण ब्रह्महत्या माणसाच्या माना कापणं. अनेकांच्या कापिती माना निष्ठुरपणा पार नाही, निष्ठुरपणा पार नाही, निष्ठुरपणा पार नाही. जेथे जेथे करती उसनवरी, जेथे करती उसनवरी, यमापुरी भोगावया, यमापुरी भोगावया, यमापुरी भोगावया, यमापुरी भोगावया.